दिसतोय, असू द्या.
परवा पाऊस पडला त्यामुळं तारीख थांबवली आणि आज या ठिकाणी हे मैदान घेतलं.
सुटला.
गड क्रमांक या मैदानातील 5 सुटला. उपसभापती केसरी मैदानातील गड क्रमांक 5 पळतोय, ज्या 5 मध्ये 9 गाड्या पळतायत. 9 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे.
कोण होतो या ठिकाणी सीमेला पात्र 5 मध्ये?
पाचवा गट विजेता कोण? लढत चालू आहे शेवटच्या क्षणापर्यंत.
अलीकडे सुंदर अशी गाडी पळते गोविंदाची.
गोविंदाची गाडी.
गोविंदा आणि पक्षाची गाडी.
मागण्या दोन गाड्या आलेत. मागले ड्रायव्हर मागली गाडी ओढून धरा, म्हणजे पुढला पुढे जाईल. येऊ द्या 7 ते 20 बैलगाडी मला गाडी हाताळा.
त्या भोंगा द्या चला. 10 मिनिटाचा वेळ चालू झाला.
गडी क्रमांक 5 चा निघाला. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी कोपरचर्य प्रसन्न काळ भैरव प्रसन्न स्वर्गीय भगवान सेठ मावजी खानावकर, कुमार वियांश विशाल सेठ खानावकर नावडे, राजवीर मालकर हनुमान वस्ती या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिकच अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली. कालभैरव प्रसन्न कापरीचार्य प्रसन्न स्वर्गीय भगवान मावजी खानावकर, विशाल शेठ खानावकर नावडे यांचा पक्षा पाहिला. विकास शेठ खानावकर यांचा पक्षा पाहिला. त्याच्यासोबत पाहिला दक्ष गोपीनाथ तुंगे स्वर्गीय सोन्या ग्रुप टेंबरे karjat यांचा गोविंदा. गाडी सेमीसाठी पात्र.
द्या बजर द्या.
मगाशी बघा
आबा.
मगाशी बघा सुंदर अशी गाडी पाहिली. स्वर्गीय कृष्णा शंकर पाटील मांगरोल, तसेच स्वर्गीय सचिन आबा सावंत, तसेच स्वर्गीय इरफान शेठ पटेल कुडूसवाडा आणि पेलवान ओमकार घोरपडे, अभय घोरपडे, स्वर्गीय सतीश दादा प्रतिष्ठान, तसेच शिरपत शेठ जाधव आणि विनायक शेठ देशमुख, जितन शेठ देशमुख, लेंगरे सातारा नवी मुंबई यांचा लंपी शंभू पाला आणि शंभू सोबत पाला 8001 वैभव.